हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी आशा करते तुम्ही ठीकच असता. तर आमचा आवरला आहे, तर आम्ही चाललो आहे माझ्या आत्याची सवासणीला. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी साडी घातलेली आहे. माझ्या मम्मीने पण पिंक कलरची साडी घातलेली आहे. मित्रांनो, माझा लुक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, मी आता कुलूप लावित आहे घराला.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही? आशा करते का खूप चांगले असताल तुम्ही. मी पण चांगले आहे, मोहिनी पण चांगली आहे. तर आज आमच्या नंदाच्या इथे आहे ना, कशाची गाडी होती? सवासणी येतात, आम्ही चाललोय तिकडं. हे पहा, दोघी पण मॅचिंग मॅचिंग झालोय आम्ही. मोहिनी पण साडी घातली. <laughs> तर जेवाय काय ते सवासणी येतात. हा, सवासणी चाललोय. खूप उशीर झाला, पण आता चला दाखवू तुम्हाला पण मळ्यात गेल्यावर, है ना. हाय फ्रेंड, तर हे पहा, आम्ही आलो इथं, जेवता येता. खूप राडा चालू आहे.
पाणी दे. पाणी.
पाणी धर धर, मी पाणी देते.
मावशी, तिला जाऊ दे.
पण तुला जेवण करावं लागेल बरं का. दुसऱ्या बसायच्या का?
तर तिकडे स्वयंपाक करते आहे भैया.
काय ग? शाळेत जाते.
मम्मी,
बाई, ते गरमट ग.
हे मम्मी.
त्यांच्या कावर काम. तू काय करी? तू जेवली का?
तर बाहेर पण आहे भैया खूप. तर बाया आल्या आहे आतमध्ये जेवायला, बघू शकता.
31 होतं का 28? पावताई 28 होतं.
अजून दोन बसले असते, 14 आत्ता झाले असते. हाय, ही हाय.
नाही, तिकडे सात बसले ना.
तिकडं का? बरं झालं. एक कुमारिका पाहिजेच पण बरं का.
तिला दुसरं घ्या ना ताट.
जाऊ दे, दम्मा दम्मा जेवून घे.
तिला सरूला हे सांगा, सरूला म्हणा भाजी आण मेथीच्या. ही सरी
ती आहे ना, तिला काहीच नाही आवडत, सारखं सारखं. ती मागून पळत आली, तिची मम्मी नाही का म्हणत होती, पण मग
मोबाईल पाहत होती. श्रद्धा वहिनी मोबाईल पाहत होती.
तर माझ्या आत्या हळद कुंकू लावित आहे बायांना. सवासणीला बसल्या आहे बाया.
घेतलं चॉकलेट आज जिंकून खाल्लं बी का गं?
जाऊ दे, येऊ दे, तुला काय करायचं? चांगली आहे ना. काय तुझे काय काय तिला काय लागलं? तुझे इथे बोलत पाय.
आजी लाडकी आहे ना बाई?
नाही भेटत एवढं.
हिची.
नाही आई, या महिन्यात कधी महिना
नाही चालत. अहो, पण भेटत नाही मंगळवारी शुक्रवारी जास्त बरं बायका.
चाल. शुभांगी, अरे लता बरोबर येते, मी जाते मग बरं का.
तू बाहेर उभी राहून बाई 2 मिनिटं.
अ राणीबाई इकडे. बहीण हे काय चालली? अय बाई, झाल्या का? ठीक.
जेवण केलं?
मी बी आले ना, नाही का आले?
जेवायला बसा, चला.
हाताला धरून
चला जेवायला, जेवायला चला. तुम्ही जेवण केलं का आजी? तुम्ही जेवल्या? तुम्ही जेवल्या?